पाय तिकडं पाय.
नाही कुठाला पाहिजे तुम्ही तो वापस आल्यावर बा- एकदा बदलूनच घ्यायला पाहिजे त्याला.
ते
इतका आणायला पाहिजे आला ना.
आता चाललो आता आई बिले शिवाय देणार कुठे गेलता मी आता तू आई बिले शिवाय देणार आहे आता.
ते करणं पडा. घर बांधलं का मग आता?
हा घर बांधलं ना. गरीब आहे रे ते, एवढं खासणी बांधलं.
हम्म गरीब आहे.
हाव रे
गरीब तर मी हो सध्याच्या घडीला.
काय करत
देवा ट्रेडर्स. मित्र हो, इथं आम्ही संडासचं भांडं घेतलंय आता आणि आता निघतोय आम्ही. बघू शकता तुम्ही, टी व्ही सेंटरकडे जाणार रोड आहे हा. आज मी जाणार आहे आमच्या भाऊच्या शेतामध्ये. हे आमचे भाऊ आहे. तर यांच्याकडे जवळपास पंधरा वीस कॅनी दूध विकत आहे टी व्ही सेंटरमध्ये. म्हणजे जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे लिटर दूध एका टायमाला विकतात ते. साडेतीनशे लिटर एका टायमाला दूध असतं. म्हणजे विचार करा तुम्ही, तीनशे लिटरचे किती पैसे होते एका लिटर, साठ रुपये लिटरना. शेती करावी तर अशी, तेच बघण्यासाठी मी आता त्यांच्या शेतात जाणार आहे. तुम्ही एकदा बघा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर त्याला एकदा लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपल्याकडे पाऊसच नाही पडला तर काय राहणार आहे? पाऊस चांगला होता ना इकडे यावर्षी. आमच्या नदीला पाणी गेले यंदा.
नाही
हम्म. सगळीकडे पाणी पडलं, दहा दहा किलोमीटर पाच किलोमीटर अंतरावर आमच्याकडे पाणी
अरे बाबा, पुऱ्या महाराष्ट्र कुठं पळला नाही तुम्ही सांगू राहिले.
अरे आमच्या दवाखान्यात खेड्यात पाणीच नाही खरं.
नाही ना, खरंच नाही पडला.
तुम्हाला खोटं सांगू मी फोनवर बी
आमच्याकडे पाऊस पडलाच नाही यावर्षी. पावसानं आम्हाला लय दगा द्याला. काय सिस्टम आहे
त्याला मरू बी दिलं नाही आणि जग चांगलं जगू बी दिलं नाही.
वैतागून गेले त्यांना लोक पावसाळा.
हाव ना,
इकडं? बाय थकले होते बरं खरंच. थोडीचे चांगले थोडे असन ते बी बा सांगते ते चांगली.
एका माणसाच तीस हजार गाडी बाहेर जमा चालवली तरी बी.
नाही.
मग अरे मध्ये मध्ये आपण लागत गाडी हाणत्याच नाही ना.
हा, सवय राहते ना ती.
अरे काय
बाबा आता रस्तेच तसे आहेत, आणल्याशिवाय होईन का?
ते काय
दमाना बी चालवलं ते तसंच.
पत्ते घालत्या.
कॅडबरी ना
ती गावात नाही ती कोणती ही कधी
ती काय ही? हा, ती शिंगावाली तशी चालू.
<laughs> यायची रूम आहे का? फरची सगळं पीओपी
आहे का?
वरात कुठे रे?
इथून रस्ता पुरा खाणार मग आता जायला.
व्हायला नाही हो आता कोण कधी कोण
काय वर
किती लावले आता तुम्ही?
यार किती टाइम चारा टाकणं पडतोय गाईल मग आता तीन टाइम का दोनदा?
अ जावई बाबा. मारवाला.
कोणतं मारतं का बैल? दोन दोन कास रे लगे
हा, दोनच तास बांधलो आम्ही.
मार
देवा उठ.
अरे आवरा.
मारतं काय ते?
हा वरात आज का जखम झाली.